ते गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. कोण होणार फायनलचा मानकरी? आड्याळ पळतोय पैलवान आणि पक्षा आणि पर्याल पळतोय रुद्रा आणि रुद्रा. अतिशय सुंदर आणि बबलूच निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल 5चा निकाल, सेमी फायनल 5चा निकाल. आता आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न पार्वती जलज खेड शिवापूर माहुले रुद्रा आणि रुद्रा ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव पैलवान आणि पक्षा ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, फायनल साठी गाडी पात्र झाली. सिद्धी अनुपशेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर यांचा या ठिकाणी डावीला पाहिला रुद्रा आणि उजवीला पाहिला पप्पू शेठ अलगुडे राजगड वेल्ला पुणे आणि बुलढाणकरांचा रुद्रा. सुंदर अशी गाडी पोहली रुद्रा, रुद्राची गाडी फायनल साठी पात्र आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र झाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा उजवीला पाहिला पैलवान आणि डावीला पाहिला गणपाभाऊ आसतकरांचा पक्षा. सुंदर अशी गाडी पळवली, गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र. ज्या सेमीमध्ये ऑब्जेक्शन आले त्यांचं या ठिकाणी पहिला सेमी, दुसरा सेमी आणि चौथा सेमी जावा लाईव्हच्या गाडीवर अभिजित फौजी देत आहेत, पटकन बघून घ्या.
प्रशांत भाऊ.
आणि ज्यांचं ऑब्जेक्शन आहे त्या बैलगाडी मालकाने तिकडे जायचं आहे. बकासूरच्या जोट्यात हा रुद्रा पळाला आणि असंख्य महाराष्ट्राला तवापासून हा रुद्रा कळायला लागला. असा अनुभव सावंत जम्मू काश्मीर पळस खेलकरांचा रुद्रा आणि.